श्री शिवाय नमस्तुभ्यम. एकवीस जून दोन हजार पंचवीस ज्या दिवशी आपण साजरा करत आहोत जागतिक योग दिन, पण या दिवशीच आहे बिगेस्ट मॅनिफेस्टेशन डे. म्हणजे बघा, त्या दिवशी जी तारीख आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस, तो आहे three six nine manifestation day. Three म्हणजे एकवीसची टोटल तुम्ही बघितली तर थ्री, सहावा महिना म्हणजे सिक्स आणि दोन हजार पंचवीसची टोटल आहे नऊ. हे आहेत युनिवर्सचे नंबर आणि बिगेस्ट मॅनिफेस्टेशन डे याला म्हटलेलं आहे, कारण या महिन्यामध्ये <clears throat> तीन तारखेला, बारा तारखेला, त्याचबरोबर एकवीस आणि तीस तारखेला तुम्ही तुमची इच्छा या ब्रह्मांडाला सांगायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी ब्रह्मांड तुम्हाला मदत करायला लागते. या टेक्निकचा ज्यांनी शोध लावलेला आहे ते आहे ग्रेट सायंटिस्ट Nikola Tesla, ज्यांना जगभरामध्ये त्यांनी विविध शोध लावलेले आहेत. आणि ही थ्री सिक्स नाईनची म्हणजे त्याच्यामागे जे सायन्स आहे ते शोधून त्यांनी काढले आणि ते त्यांनी जगाला सांगितले. बघा, तीन हा नंबर आहे <clears throat> ग्रहाशी संबंधित असलेले हे नंबर. म्हणजे बघा, तीन नंबर हा ज्युपिटर ह्या ग्रहाशी म्हणजे गुरुग्रह आपण म्हणू शकतो. मग सहा नंबर आहे हा व्हीनस म्हणजे शुक्र ग्रहाशी आणि नऊ नंबर आहे हा मंगळाशी म्हणजे मार्स या ग्रहाशी. तर तीन सहा नऊ अशी इच्छापूर्ती करण्याचे हे नंबर आहेत. तर या दिवशी तुम्हाला ही टेक्निक कशी करायची आहे ती मी तुम्हाला सांगते. <clears throat> बघा, ग्रहांचा आणि आपल्या जन्मतिथीचा अगदी जवळचा संबंध आणि त्या दिवशी असे मानण्यात येते की हे तीन ग्रह एकत्र आहेत म्हणून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत होते. प्रत्येक गोष्टीला कंपनं आहेत, एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन्स ह्या थेरीवर आधारित आहे Nikola Tesla यांचे संशोधन. एनर्जी, आपण ज्या प्रकारची एनर्जी असते, ऊर्जा असते, ज्या ऊर्जेमध्ये आपण सातत्याने राहतो त्याप्रमाणे तिथे त्याप्रमाणे फ्रिक्वेन्सी तयार होते आणि त्याप्रमाणेच तिथे व्हायब्रेशन्स होतात, म्हणजे कंपनं निर्माण होतात. तर जेव्हा आपण तीन सहा नऊच्या पटीमध्ये आपली इच्छा या ब्रह्मांडाला सांगतो, तीन म्हणजे तीनामध्ये जेव्हा तीन मिळवतो तेव्हा सहा आणि सहामध्ये अजून तीन मिळवल्यावर नऊ. तर ह्या प्रकारे तुम्ही या दिवशी तुमची इच्छा लिहायची आहे. सकाळी नऊ वाजता तुमची जी कुठली इच्छा असेल, जी इच्छा असेल ती तुमची पूर्ण सकारात्मक इच्छा पाहिजे, म्हणजे पॉझिटिव्ह इच्छा तुमची.
तर त्याच्यामध्ये कुठलाही नकारार्थी शब्द नको आहे. तर जसं तुम्ही सांगू शकता की तुम्हाला जर कुठे एक्झाम द्यायची असेल तर ती एक्झाम मी अतिशय उत्तम मार्काने पास झालेले आहे. किंवा बिझनेसविषयी असेल तर तुम्ही सांगायचं आहे की जो काही तुमचा बिझनेस आहे त्या बिझनेसमध्ये भरभरून मला यश मिळत आहे. अशा कितीतरी हेल्थच्या बाबतीत तुमच्या ज्या काही तुमच्या इच्छा आहे तुम्ही ह्या ब्रह्मांडाला त्या दिवशी सांगणार आहात. सकाळी नऊ वाजता तुम्ही हे एका वहीमध्ये, एक वही घ्या, वहीच्या पहिल्या पानावर तुम्ही ही इच्छा लिहायची आहे. मग दुपारी ही इच्छा तुम्ही लिहिताना तीन वेळा लिहा. दुपारी तुम्ही हीच इच्छा जर तुम्हाला वेळ झाली तर तीन वाजून दुपारी तीन मिनिटांनी तुमची इच्छा ही तुम्ही सहा वेळेला लिहायची आहे. आणि रात्री नऊ वाजता तुम्ही हीच इच्छा तुमची नऊ वेळेला पुढच्या पानावर लिहायची. प्रत्येक वेळेला एक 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 पान तुम्ही लिहू शकता. जर तुम्हाला वही नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये तुम्ही ही इच्छा लिहू शकता. पण सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे की सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी या तीन वेळेला तुम्ही तुमच्या इच्छा लिहायच्या आहेत. आणि या ब्रह्मांडाला तुम्ही त्या ब्रह्मांडाच्या ज्या वेव्ज आहेत त्या वेव्सचे तुम्ही एकरूप होत आहात. रेकीचे साधक त्या दिवशी काय करणार आहेत तर बघा, वार त्या दिवशी शनिवार आहे, तर त्या दिवशी तुम्ही जसं आपण शनिवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा किंवा जर असे काही ऑस्पिशियस डे असेल तर त्या दिवशी आपण खडे मीठ टाकून आंघोळ करतो. तर नक्की आवर्जून त्या दिवशी खडे मिठाने आंघोळ करायची आहे. तुमची रेकीची प्रार्थना म्हणून तुम्ही पूर्ण रेकी घ्यायची आहे सगळ्या स-, सातही चक्रांना, पूर्ण सातही बीजमंत्राद्वारे. आणि मग रेकी घेऊन तुम्ही जी तुमची इच्छा असता ती आधी तुम्ही मनातल्या मनात तुम्ही ती इच्छा सतरा वेळा म्हणायची आहे. पाहिजे तर तुम्हाला कन्फ्यूज होत असेल तर तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्यातली सगळ्यात जी महत्त्वाची इच्छा असेल ती इच्छा तुम्ही लिहून काढा आणि मग ती इच्छा लिहून तुम्ही कागदावर एक तर त्या वहीत लिहायला घ्यायची आहे, नाही तर मोबाईलमध्ये लिहा. आणि मग अशा प्रकारे तुम्ही तीन वेळेला, सहा वेळेला आणि नऊ वेळेला त्या दिवशी लिहिणार आहात. थोडक्यात तुम्ही ब्रह्मांडाच्या ज्या दिव्य ऊर्जा आहात त्याच्याशी कनेक्ट होणार आहात. तर रेकी साधकांनी आवर्जून रेकीची प्रार्थना म्हणायची, सगळ्या रेकी गुरूंना आवाहन करायचं, मग सगळ्या दैवी शक्तींना आवाहन करायचं. आणि त्या दिवशी तुम्ही म्हणजे तुमच्या विशुद्ध चक्राची साधना असते तर ती साधना पण तुम्ही आधी करू शकता. आणि मग तुम्ही तुमची मॅनिफेस्टेशन, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही बाकीच्या सगळ्या कृती करायचे. रेकीचे चिन्ह आधी काढून घ्या.
रेकीचे चिन्ह काढून मग तुम्ही स्वतःला रेकी घेता आणि मग तुम्ही ज्या वहीत लिहिणार असाल त्या वहीला तुम्ही रेकी द्यायची आणि मग तुम्ही ज्या कुठल्या म्हणजे जे रेकी गुरूंचे तुम्ही स्मरण तर करायचंच आहे, पण तुमच्या गुरुच्या स्थानी तुम्ही ज्यांना मानता, म्हणजे जसं दत्तगुरू महाराज, त्यांचं स्मरण करून मग तुमची इच्छा तुम्ही तिथे लिहायची आहे आणि कल्पना करायची आणि तिथे त्या इच्छेमध्ये तुम्ही लिहायचं आहे की तुमचे जे कोणी गुरु असतील त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे तुमची ती इच्छा व्यवस्थित पार पडलेली आहे किंवा पूर्ण झालेली आहे किंवा तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला भरभराट झालेली आहे. श्री दत्तगुरू माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे तुमचा जो काही व्यवसाय असेल त्या व्यवसायामध्ये तुम्हाला भरभरून यश प्राप्त झालेले आहे. ह्या प्रकारे तुम्ही तुमची इच्छा ब्रह्मांडाला सांगायची आहे. प्रत्येक वेळेस रेकी साधकांनी रेकीची प्रार्थना करा, रेकीचे चिन्ह काढा, थोड्या वेळ स्वतःला रेकी घ्या आणि मग तुमची इच्छा लिहा. ही इच्छा लिहिण्या अगोदर सतरा वेळा तुम्ही मनातल्या मनात तुमची इच्छा बोलायची आहे आणि मग त्या कागदावर लिहायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची इच्छा ह्या ब्रह्मांडाला सांगून रात्री झोपण्या अगोदर तुम्ही ही इच्छा लिहू शकता, जर तुम्हाला नऊ वाजता जमलं नाही तर. तर नक्की सगळ्यांनी आपली ही इच्छा पूर्ण करायची आहे. ग्रेट सायंटिस्ट Nikola Tesla यांचे मी खूप आभार मानते, त्यांच्यामुळे मला ही टेक्निक कळाली आहे. तुम्ही यूट्यूबला बघाल तर भरपूर या तीन सहा नऊ मॅनिफेस्टेशन नंबर संदर्भात भरपूर व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन्स, तुम्ही ज्या प्रकारच्या ऊर्जेमध्ये राहता त्या प्रकारची ऊर्जा तुमच्या अंतरंगामध्ये यायला लागते आणि त्याची फ्रिक्वेन्सी म्हणजे तीव्रता त्याप्रमाणे असते आणि व्हायब्रेशन्स म्हणजे त्याप्रमाणे कंपन तयार होतात. म्हणजे ह्या वैश्विक शक्तीवर तुमचा पूर्ण विश्वास पाहिजे, ब्रह्मांडीय दिव्य शक्तीवर तुमचा पूर्ण विश्वास पाहिजे. ज्यांचा ह्या गोष्टींवर विश्वास नाही आहे, अध्यात्मावर नाही आहे, दैवी शक्तींवर नाही आहे, त्यांनी अजिबात ही गोष्ट करू नका. पण ज्यांचा ह्या गोष्टीवर विश्वास आहे, मिरॅकल्सवर ज्यांचा विश्वास आहे, मॅनिफेस्टेशनवर ज्यांचा विश्वास आहे, त्यांनी आवर्जून ह्या दिवशी अगदी पूर्ण तुम्ही आभार माना सगळ्या रेकी गुरूंचे, सगळ्या आध्यात्मिक गुरूंचे, आणि मग आपली इच्छा या ब्रह्मांडाला सांगायची आहे. नक्की तीन सहा नऊ या पवित्र दिवशी म्हणजे एकवीस जून दोन हजार पंचवीस आणि त्याचबरोबर तीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी तुम्ही तुमची इच्छा लिहायची आहे. आणि एक अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्ही करू शकता की त्या दिवशी तुम्ही तुमचे आज्ञाचक्र म्हणजे दोन्ही भुवयांच्या मध्ये ज्याचे स्थान आहे त्या स्थानामधनं तुम्ही बघायचं आहे. आपल्या कल्पनेमधून ज्युपिटर, व्हीनस आणि मार्स हे तीन ग्रह म्हणजे गुरुग्रह, शुक्रग्रह आणि मंगळ ग्रह. कल्पना करायची की या ग्रहांचे तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. त्यांना मनापासून नमस्कार करा आणि मग नमस्कार करून तुमची इच्छा ही तुम्ही वहीमध्ये नक्की आवर्जून लिहा. इथे मी तुम्हाला आवर्जून सांगते की वहीमध्ये लिहा. जेव्हा तुम्ही लिहून ठेवता त्यावेळेस त्या ब्रह्मांडामध्ये ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला पटकन आपण म्हणू शकतो ब्रह्मांडामधील सगळ्या शक्ती तुम्हाला मदत करायला लागतात. तर ब्रह्मांड ज्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की अजून कोणालाही कळालं नाही आहे की ब्रह्मांड म्हणजे काय आहे, पण ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा आपण सातत्याने रेकीची साधना करत असतो त्यावेळेस आपल्याला जाणवतात की हे ब्रह्मांडामध्ये काही अशा शक्ती आहेत ज्या भरभरून आपल्याला आशीर्वाद पाठवत आहेत. विविध शक्तींची आपल्याला प्रचिती यायला लागते. ज्यांना शक्य असेल त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर ही तुमची इच्छा लिहा, मग दुपारी आणि मग रात्री लिहा. तर ह्या शिवशक्तीचा आशीर्वाद जसे मला मिळत आहे तसे प्रत्येकाला मिळू दे ही माझी मनापासून इच्छा. माझ्या रेकीच्या गुरु वासंतीताई अभ्यंकर यांची मी खूप आभारी आहे, ज्यांच्याद्वारे मला रेकीचे ज्ञान मिळाले. प्रत्येक क्षणाला मी त्यांचे खूप आभार मानते. दैवी ब्रह्मांडीय ही शिवशक्ती, हिचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी ह्या ब्रह्मांडाला मनापासून प्रार्थना. दत्तगुरु माऊलींना माझी मनापासून प्रार्थना. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिवशक्तीचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांना सगळ्यांचे कल्याण होऊ दे. बघा, हा व्हिडिओ आपल्या नक्की जवळच्या लोकांना तुम्ही पाठवू शकता. जर त्यांची इच्छा असेल किंवा जर ते हे याच्यावर जर त्यांचा ह्या शक्तीवर विश्वास असेल तरच त्यांना पाठवा. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री शिवाय नमस्तुभ्यम.